नमस्कार, मी वंदना. मी आज varan batti हे बनवणार आहे. तर मी वरण बनवण्यासाठी एक वाटी असं तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तिला तीन चार वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला दीड ग्लास असे पाणी घातलेले आहे आणि आता ती डाळ मी कुकरमध्ये घालून चार ते पाच अशा शिट्ट्या घेणार आहे. जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत मी बट्ट्या बनवणार आहे. तर बट्ट्यांची तयारी करून घेऊ. बट्ट्या करण्यासाठी चार वाटी असं मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी असं त्याच्यात मी बारीक रवा घातलेला आहे. तर त्यानंतर मी त्याच्यामध्ये ओवा क्रश करून घातलेले आहेत. बघा, याप्रमाणे ओवा घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरं पूड घातलेले आहे, जे भाजून जिरं मी मिक्सरमध्ये काढलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चम्मच असे दही घातलेले आहे. दही ही फ्रेशच घालायची आहे, जास्ती आंबट दही घालू नये. त्यानंतर चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घातलेले आहे आणि दोन चम्मच असं मी त्याच्यात तूपसुद्धा घातलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकतात, पण तूप घातल्याने आपली बट्टी रुचकर लागते. त्यानंतर मी त्याच्यात लहान चम्मच असे थोडेसे सोडा घातलेला आहे, खायचा सोडा हा घातलेला आहे. त्यानंतर मी त्याला हळूहळू थोडं थोडं असे पाणी घालून तो कणकेचा गोळा मळून घेणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे, जी मी आधी विसरली होती. याप्रमाणे बघा, मी कणकेचा गोळा तयार केलेला आहे. हा गोळा थोडासा आपण घटसरच तयार करायचा, जास्त पाणी घालायचे नाही, थोडं थोडं पाणी घालूनच आपण या कणकेचा गोळा तयार करायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्याप्रमाणे पोळीसाठी लहान लहान गोळे तोडतो त्याप्रमाणे लहान लहान असे ह्या कणकेमधनं आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि त्या गोळ्यांना बघा, ह्याप्रमाणे आपण हातानेच वाटी तयार करायची आहे आणि त्या वाटीला आपण आतमध्ये तेल लावून त्याच्या परत गोळा तयार करायचा आहे. ते गोळा तयार झाल्यानंतर त्याला परत प्रेस करून हाताने वाटी बनवायची आहे आणि त्याला परत तेल लावायचे आहे. असं आपण तीन चार वेळेस त्या गोळ्याला प्रेस करून तेल लावून परत वाटी बनवायची. ह्याप्रमाणे आपण बट्ट्या तयार करणार आहोत. तर बघा, मी इथं तीन वेळेस त्या गोळ्याला प्रेस करून त्याची वाटी बनवून त्याच्यात तेल लावलं आणि परत त्याचा गोळा तयार केलेला आहे. आणि त्याला परत तिसरी वेळेस आपण तेल लावून गोळा केला की असं व्यवस्थितशीर गोल गोल करून त्याला एका ताटात ठेवायचे आहे. आणि याचप्रमाणे मी दुसरासुद्धा बट्टी तयार करत आहे. याचप्रमाणे मी सर्व बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यांना वाफणार आहोत. त्यासाठी मी इडली पात्रामध्ये पाणी घातलेले आहे आणि त्याच्यावरती इडलीचे भांडं ठेवून आप त्याच्यामध्ये मी याप्रमाणे सर्व बट्ट्या वाफायला ठेवलेल्या आहेत. या बट्ट्या आपण वीस मिनिटांसाठी गॅसवर ह्याचप्रमाणे वाफवून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या बट्ट्या वाफ वाफत आहे त्यापर्यंत आपण एकीकडे आपले वरण तयार करून घेणार आहोत. तर बघा, माझ्या पाच शिट्ट्यांमध्ये डाळ ही व्यवस्थितशीर शिजलेली आहे.
आणि आता मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि हाफ स्पून अशी हळद घातलेली आहे. आणि एका पातेल्यात एक पळी असं तेल घालून त्याच्यात मोहरी आणि जिरं घालून त्याला आपण फोडणी देणार आहोत. तर मी त्याला आता वरणला फोडणी दिलेली आहे. आता आपल्याला वरण किती पातळ किंवा घट्ट लागतं त्याप्रमाणे त्याच्यात पाणी घालून त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून आपलं वरण पूर्ण झालेलं आहे. आता आपलं वरण झाल्यानंतर आपले वीस मिनटंसुद्धा झालेले आहेत. तर आपण आपल्या बट्ट्या बघून घेणार आहोत. तर वीस मिनटामध्ये आपल्या बट्ट्या व्यवस्थितशीर वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये एका मोठ्या चाष्टीच्या सहाय्याने काढून घेणार आहोत आणि त्या थोड्याशा गार झाल्या की त्यानंतर आपण त्यांचे ह्याप्रमाणे एका बट्टीचे चार चार असे पीस करणार आहोत. बघा, आपण वाटी बनवून तेल लावून परत गोळा असं करत गेलो, त्यासाठी आपल्या बट्ट्या आतमध्ये व्यवस्थितशीर शिजलेल्या आहेत आणि त्यांना पूरसुद्धा सुटलेला आहे. आता आपण हे सगळे बट्टींचे जे पीस केलेले आहेत त्यांना डीप फ्राय करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तेल व्यवस्थितशीर गरम झालं की त्याच्यामध्ये ह्या बट्ट्या ह्याप्रमाणे अलगद हाताने सोडून त्यांना व्यवस्थित लाल होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाले की आपण त्यांना ह्याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त कडक आवडत नसणार तर तुम्ही त्यांना डीप तेलमध्ये टाकून लगेच काढू शकतात, पण अशा फ्राय केलेल्या बट्ट्या वरणासोबत लई रुचकर लागतात, त्यासाठी आम्ही ह्याचप्रमाणे तळून घेतो. त्यानंतर आपण त्याला वरणासोबत खायला तयार झालेल्या आपल्या बट्ट्यासोबत वांग्याची भाजीसुद्धा स्वादिष्ट लागते. तर मी या वांग्याची भाजीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा.